श्री स्वामी समर्थ. अंगारकी संकष्ट चतुर्थी श्री गणपती बाप्पांचे प्रभावी उपाय आणि तोडगे आज आपण पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक, मुलं वाईट संगतीत आहेत तर अंगारकीच्या दिवशी मुलांच्या उजव्या खांद्यावरून तीन वेळा लिंबू फिरून गणपती बाप्पांसमोर ठेवावे, चौरस्त्यावर ठेवावे. पुढील सात दिवस रोज मुलाला गोड दाण्याचा प्रसाद द्यावा. दोन, परीक्षेत यश मिळत नसेल तर एकवीस दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करून ओम बुद्धिप्रदाय नमः एकशे आठ वेळा जप करावा. पुढील पाच दिवस रोज अकरा वेळा हा मंत्र जपावा. तीन, घरात भांडणं होत असतील तर अंगारकीला लाल तुपाचा दिवा गणपतीसमोर लावून एकवीस वेळा ओम गण गणपते नमः जप करावा. घरातील सर्वांनी मन सर्वांनी प्रसाद वाटून खावा. चार, व्यवसायात तोटा होत असेल तर लाल कपड्यात गूळ व हरभरा बांधून गणपती बाप्पांना अर्पण करावे व नंतर गायींना खाऊ घालावे. पुढील अकरा मंगळवारी हाच उपाय करावा. पाच, लग्न जमण्यात अडथळे येत असतील तर अंगारकीला मोदकाचा नैवेद्य अर्पण करून ओम वरदाय नमः एकशे आठ वेळा जप करावा. पुढील शुक्रवारी न देवीला गोड नैवेद्य द्यावा. सहा, नोकरीत प्रगती हवी असेल तर अकरा लाडू अर्पण करून मंदिरातील मुलांना प्रसाद द्यावा. पुढील अकरा दिवस रोज सकाळी गणपतीची आरती करावी. सात सात आरोग्य बिघडत असेल तर पांढऱ्या तांदळांवर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून पूजा करावी व नंतर तांदूळ पक्ष्यांना द्यावेत. आठवड्यातून एकदा तसाच तांदळाचा दान करावा. आठ, भीती घबराट वाटत असेल तर ओम एकदंताय विद्महे मंत्राचा सत्तावीस वेळा जप करावा. रात्री झोपण्यापूर्वी हा जप पुन्हा करावा. नऊ, घरात पैशाचा अपव्यय होत असेल तर अंगारकीला लाल फूल व गूळ दाणे अर्पण करावेत. प्रसाद घरातील मोठ्यांनीच प्रथम घ्यावा. दहा, मुलं अभ्यासाकडे लक्ष देत नसतील तर मुलांच्या नावाने गणपती बाप्पांसमोर गूळ हरभऱ्याचा नैवेद्य दाखवावा. प्रसाद मुलालाच प्रथम द्यावा. अकरा, गृहकलेश वाढला असेल तर लाल आसनावर बसून एक्कावन्न वेळा ओम विष्णू विष्णुनाशाय नमः जप करावा. जपानंतर गोड प्रसाद वाटावा. बारा, घरात नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर अंगारकीला कापूर लावून संपूर्ण घरात धूप करावे. हे दर मंगळवारी करावे. तेरा, बुद्धी व स्मरणशक्ती वाढवण्यासाठी दुर्वा, पांढरी अक्षता व मोदक गणपती बाप्पांना अर्पण करावे. आपल्या मुलाला पहिला मोदक नक्की द्यावा.
चौदा. महत्त्वाचे काम वारंवार घडत असेल तर गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची माळ घालावी व आरती करावी. काम सुरू करण्यापूर्वी मंत्र जपावा. पंधरा. नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर गणपती बाप्पांसमोर चांगल्या व श्री लिहून त्यावर मूर्ती ठेवून पूजा करावी. व्यवसाय सुरू करण्याच्या दिवशी हेच करावे. सोळा. घरात सुख शांती यावी म्हणून अंगारकीला घरातील प्रत्येक सदस्याच्या नावाने गूळ हरभरा द्यावा. सर्वांनी एकत्र आरती करावे. सतरा. दारिद्र्य दूर करण्यासाठी लाल कपड्यात पाच बदाम, पाच बटवे, पाच नाणे बांधून गणपती बाप्पांसमोर ठेवावे. पूजेनंतर पोटशीमध्ये ठेवावे. अठरा. मुलं हट्टी होत असतील तर गोड प्रसादाचा वास घेऊन गणपती बाप्पांसमोर ठेवून नंतर मुलाला द्यावा. पुढील पाच मंगळवारी हे उपाय करावे. एकोणीस. संकट टाळण्यासाठी अंगारकीला लाल तुपाचा दिवा उजव्या बाजूला लावावा. संकट येई संपेपर्यंत दर मंगळवारी दिवा लावा. वीस. मनातील गोंधळ अ व अस्वस्थता कमी करण्यासाठी अकरा वेळा गणपती बाप्पांची आरती मनापासून करावी. रोज सकाळी एकदाच आरती करा. एकवीस. घर विक्रीत अडथळे येत असतील तर अंगारकीला तांदळाचं या ढिगावर मूर्ती ठेवून करावी मूर्ती ठेवून पूजा करावी. पूजेनंतर तांदूळ पक्ष्यांना द्यावा. बावीस. महत्त्वाच्या कामात अपयश मिळत असेल तर पाच लाडू अर्पण करून पाच मित्रांना वाटावेत. पुढील तीन शुक्रवारी हे करावे. तेवीस. गुरुजनांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिवळ्या फुलाचा हार गणपती बाप्पांना घालावा. हार गुरुजींना द्यावा. चोवीस. शत्रू त्रास देत असतील तर ओम हे रंबाय नम मंत्राचा जप सत्तावन्न वेळा करावा. अकरा दिवस आज जप नक्की करा. पंचवीस. आत्मविश्वास वाढवण्यासाठी अंगारकीला लाल कपडे परिधान करावेत व गणपती बाप्पांची आरती करावी. पुढील अक पुढील एकवीस दिवस लाल वस्त्र परिधान नक्की करा. सव्वीस. घरातील वाद मिटवण्यासाठी मोदक अर्पण करून संपूर्ण कुटुंबाने प्रसाद घ्यावा. वाद मिटेपर्यंत हे नक्की करावे. सत्तावीस. संतती सुखासाठी एकवीस दुर्वा व मोदक अर्पण करावेत. पुढील पाच शुक्रवारी देवीला प्रसाद द्यावा. अठ्ठावीस. व्यवसायातील स्पर्धा कमी करण्यासाठी गणपती बाप्पासमोर कुंकवाने ओम लिहून पूजा करावी. प्रत्येक मंगळवारी हे नक्की करा. एकोणतीस. नोकरी टिकवण्यासाठी गोड नैवेद्य अर्पण करून अकरा वेळा आरती करावी. पुढील अकरा दिवस हे उपाय नक्की करा. तीस. परदेश फिरण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी लाल फूल व गूळ अर्पण करावा. विमानतळावर जाण्यापूर्वी हेच उपाय करा. एकतीस. आरोग्य सुधारण्यासाठी अंगारकीला पांढऱ्या वस्तूचे दान करावे. आठवड्यातून एकदा नक्की करा. बत्तीस. मन शांत करण्यासाठी गणपती बाप्पांना गणपती बाप्पासमोर शांत बसून एकशे आठ वेळा ओम गंग गणपती नम जप करावा. रोज सकाळी अकरा वेळा जप केल्याने खूप मोठा फायदा होईल. तेहतीस. वाईट वाईट स्वप्नांपासून मुक्तीसाठी पलंगाखाली गणपती बाप्पांचा फोटो ठेवावा. रोज झोपण्यापूर्वी आरती करा. चौतीस. मुलांची चिडचिड कमी करण्यासाठी गूळ दाणे अर्पण करून मुलांना द्यावेत. सात दिवस हे उपाय करावेत. पस्तीस. घरात घरात सकारात्मकता वाढवण्यासाठी रोज सकाळी गणपती बाप्पांची आरती करावी. दर मंगळवारी लाल फूल अर्पण करावे. छत्तीस. व्यसन व्यसन सोडण्यासाठी अंगारकीला गूळ व मोदका मोदक अर्पण करून व्यसन सोडण्याचा संकल्प करावा. व्यसनाशी संबंधित वस्तू लगेच टाकून द्याव्यात आणि एकवीस दिवस रोज अकरा वेळा ओम विघ्नहर्ते नम जप करावा. सदतीस. संपत्ती वाढवण्यासाठी लाल कपड्यात पाच सुपाऱ्या बांधून गणपती बाप्पासमोर ठेवाव्यात. नंतर त्या पोटशीमध्ये ठेवाव्यात. अडतीस. संकट काळात धैर्य मिळवण्यासाठी ओम विघ्नहर्ता नम जप करावा. रोज सकाळ संध्याकाळ एकवीस वेळा जप करावा. एकोणचाळीस. पारिवारिक एकतेसाठी सर्व कुटुंबाने एकत्र येऊन गणपती बाप्पांची आरती करावी. आठवड्यातून एक दिवस एकत्र पूजा करावी. चाळीस. मनोकामना पूर्ण होण्यासाठी अंगारकीला एकवीस लाडू अर्पण करून अर्पण करून लहान मुलांना वाटावेत. मनोकामना पूर्ण होईपर्यंत दर अंगारकीला हे उपाय नक्की करावे. एक्केचाळीस. मनोकामना पूर्ण होण्यासाठी अंगारकीला एकवीस लाडू अर्पण करून लहान मुलांना वाटावेत. मनोकामना पूर्ण होईपर्यंत दर अंगारकीला हे करावे. बेचाळीस. घरात एखाद्याला खूप राग येत असेल तर त्याने गणपती बाप्पांसमोर अकरा वेळा गंग गंग म्हणावे. डोकं शांत राहण्यासाठी फायदा, मनशांती, संयम वाढतं. त्रेचाळीस. अंगारकी केस अंगारकीला सात सुपाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवून एक सुपारी वाटावी. आपल्या नातात नात्यात गोडवा यावा म्हणून. फायदा, अबोली मिटतो, समोरचा आपोआपच बदलतो. चव्वेचाळीस. घरात एक लहान गणपती स मूर्ती गोंधळ पद्धतीने जमिनीवरची चितारावी. चिठ्ठीवरही चालेल. अंगारकीच्या दिवशी फायदा, घरात नवचैतन्य, सुखशांती येते. अशा प्रकारे आपण पाहिलं की अंगारकी संकष्ट चतुर्थी स्पेशल श्री गणपती बाप्पांचे प्रभावी उपाय आणि तोडगे हे आजपासूनच सुरू करा. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे नक्की दूर होऊन तुम्हाला सुख शांती लाभेल. तर आजपासूनच या उपायांना सुरुवात करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.